बलात्कार प्रकरणात कठोर कारवाई करा, अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. 6 सप्टेंबर 2025 रोजी अकोला शहरात गणपती विसर्जन दिवशी एका गरीब कुटुंबातील 16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार आणि छेडछाडीची गंभीर घटना उघडकीस आली आहे. या घृणास्पद कृत्याविरुद्ध अकोला जिल्ह्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यात सम्राट अशोक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा सहभाग घेऊन आरोपीला फाशी झाली पाहिजे अशा मागणीचे निवेदन 12 सप्टेंबर 2025ला जिल्हाधिकारी मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. निवेदन देताना सम्राट अशोक सेनेचे आकाशदादा सिरसाट, शेखर पोटदुखे, केल्विन सब, सिद्धू मेश्राम, सौरभ नीलकंठ, नक्षल तेलगोटे, निखिल सिरसाट, रितू सिरसाट, अंकित तायडे व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मोर्चात भीमनगरमधील सर्व भीमसैनिक व सकल हिंदू जन आक्रोश मोर्चात सहभाग झाले होते. या अमानुष घटनेचा सर्वांनी तीव्र निषेध करून गुन्हेगाराला, मग तो कोणत्याही समुदायाचा असो, या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा मिळालीच पाहिजे असे आंदोलनकर्त्यांनी मुख्यमंत्री यांना पाठवलेल्या निवेदनातून म्हटले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.